नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शेकडेवारी, म्हणजेच यालाच आपण टक्केवारी असे सुद्धा म्हणतो. हा गणितातील अतिशय महत्त्वाचा भाग आहे. शिवाय प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये याच्यावरती आधारित काही प्रश्न विचारले जातात. याच्यावरच्या बऱ्याच ट्रिक्स तुम्हाला पाहायला मिळाल्या असतील किंवा पाहिल्या असतील, परंतु मित्रांनो, आपल्याला गणितातील कोणताही घटक शिकायचा असेल तर त्याचं बेसिक माहीत असणं आवश्यक असतं. जर आपल्याला बेसिक परफेक्ट माहीत असेल तर त्याच्या ट्रिक्स आपल्या जास्त काळ लक्षात राहतात किंवा ट्रिक्स कशा आल्या ह्या लगेच समजतात आपल्याला. तर या ठिकाणी शेकडेवारी आणि टक्केवारी याच्या काही बेसिक माहिती आहे, त्याची बेसिक माहिती आपण प्रथम पाहूया आणि त्यानंतर याच्यावरील काही उदाहरणं आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्याला शेकडेवारी किंवा टक्केवारी याच्यामध्ये चार महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवणं गरजेचे आहे. तर त्यातला पहिला मुद्दा काय बघा, शेकडेवारी आणि टक्केवारी हा एकच शब्द आहे. जर एखाद्या परीक्षेमध्ये शेकडेवारी काढा किंवा टक्केवारी काढा असा जर प्रश्न असेल तर त्या ठिकाणी शेकडेवारी हा शब्द वापरला किंवा टक्केवारी हा वापरला तर दोन्हींचा अर्थ एकच आहे, दोन्हींचा अर्थ वेगळा नाही किंवा दोन्हीसाठी काही वेगळं नाही, दोन्ही एकच आहेत, एकाच अर्थाने दोन्ही शब्द वापरले जातात. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे, शेकडेवारी किंवा टक्केवारी या चिन्हाने दर्शवतात. शेकडेवारी किंवा टक्केवारी काढायची असेल तर त्या ठिकाणी हे चिन्ह असं दाखवतात, एक क्रॉस अशी रेष मारली जाते, त्याच्या वरच्या बाजूला एक पोकळ गोल असतो आणि खालच्या बाजूला एक असा पोकळ गोल दिलेला असतो. म्हणजे हे चिन्ह जे आहे हे आपलं शेकडेवारी आणि टक्केवारीचे हे चिन्ह आहे. म्हणजे दोन नियम आपल्या लक्षात आले. तिसरा नियम आहे बघा, कोणत्याही संख्येच्या समोर हे चिन्ह आलं म्हणजेच याचा अर्थ असा की त्या संख्येला भागिले 100 असा आहे, म्हणजे त्या संख्येला 100 भागिले असा आहे. म्हणजे कोणत्याही संख्येच्या समोर जर हे टक्के हे चिन्ह आलं की समजायचं त्या संख्येच्या छेदस्थानी 100 आहे असा त्याचा अर्थ होता. बघा मुद्दा क्रमांक 4, शेकडेवारी टक्केवारी काढताना चे, चा, ची किंवा चा, म्हणजे बघा 1, 2, 3 आणि हे 4, म्हणजे चे, चा, ची आणि चा हे जर शब्द आले टक्केवारी किंवा शेकडेवारी काढत असताना तर या शब्दांच्या ऐवजी आपल्याला सरळ गुणाकाराचं चिन्ह वापरायचं आहे. हे या चार शब्दांच्या ऐवजी गुणाकाराचं चिन्ह वापरायचं आहे. आणि जर समजा आपल्याला टक्केवारी किंवा शेकडेवारी काढत असताना हा, ही, हे आणि म्हणजे या चार शब्दांच्या ऐवजी आपल्याला बरोबर चिन्ह वापरायचं आहे. म्हणजे इथं लक्षात ठेवायच्या ह्या सगळ्यात महत्त्वाच्या 2-3 गोष्टी आहेत. हे चिन्ह आलं टक्केवारीचं, ज्या संख्येच्या समोर आलेलं आहे त्या संख्येला भागिले 100 आहे, याचा अर्थ असा आहे.
चे, चा, ची किंवा चा हे शब्द आले तर या शब्दांच्या ऐवजी आपल्याला गुणाकाराचं चिन्ह वापरायचं आहे आणि हा, ही, हे आणि म्हणजे या चार शब्दांच्या ऐवजी आपल्याला बरोबर चिन्ह वापरायचं आहे. आता याच्यावरची आपण काही उदाहरणं पाहणार आहोत. 1, हे 2 आणि हे 3 या तीन नियमांचा उपयोग करून आपण काही उदाहरणं पाहणार आहोत. उदाहरण क्रमांक 1, 1500चे 15% म्हणजे किती? बघा प्रश्न असा आहे, 1500चे 15% म्हणजे किती? बऱ्याच स्पर्धा परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे किंवा अशा प्रकारचा प्रश्न विचारलेला आहे. या ठिकाणी फक्त ह्या किमती चेंज केल्या जातात किंवा या ठिकाणचे जे अंक आहेत ते बदलले जातात. आपण जे नियम बघितले त्याच नियमांचा इथे वापर करणार आहोत. इथे काय बघा 1500 म्हणून 1500 लिहिले. पुढे काय दिले चे, आपण सांगितलं चे, चा, ची आणि चा या चार शब्दांच्या ऐवजी आपल्याला कोणतं चिन्ह वापरायचं आहे तर गुणाकाराचं चिन्ह वापरायचं आहे म्हणून गुणाकाराचं लिहिलं. याच्या पुढे काय बघा 15 आणि काय सांगितलं होतं, ज्या संख्येच्या पुढे टक्केचं चिन्ह येतं त्या संख्येला भागिले 100 असतं, म्हणजेच या ठिकाणी भागिले 100 आहे आणि इथे गुणाकार आहे म्हणजे या पूर्ण संख्येला भागिले 100 आहे. मग या ठिकाणी ही क्रिया सोडूया, काय येईल बघा, या दोन शून्याला या दोन शून्य गेल्या म्हणजे राहिलं काय फक्त 15 गुणिले 15 म्हणजेच 15चा वर्ग हा 225 येईल, म्हणजे जे आपलं उत्तर आहे ते हे आहे. बघा चे च्या ऐवजी आपण गुणाकाराचं चिन्ह वापरलं आणि टक्के 15च्या समोर टक्के आले किंवा ज्या संख्येच्या समोर टक्के आलं आहे त्या संख्येला भागिले 100 असतं म्हणून इथे 100 केलं, म्हणजेच 1500चे 15% बरोबर 225 होय. उदाहरण क्रमांक 2, 900च्या 30%च्या 30% म्हणजे किती? बघा काय उदाहरण, 900च्या 30%च्या 30% म्हणजे किती? आतापर्यंत आपल्याला टक्के फक्त एकदाच विचारला होता, इथे मात्र टक्के 2 दिलेले आहेत. इथे टक्के आपल्याला 2 दिले आहेत. चा सुद्धा 2 शब्द आहेत इथे बघा, इथे पण चा आहे आणि इथे पण चा आहे. आपल्याला माहिती आहे, आपण नियम आपण बघितले सुरुवातीला शेकडेवारी आपण बघताना किंवा टक्केवारीमध्ये नियम जे बघितले आपण बेसिक, त्याच्यामध्ये 5 गोष्टीमध्ये बघितलं होतं, चे, चा, ची आणि चा हे शब्द असतील तर गुणाकाराचं चिन्ह टाकायचं आहे. मग हीच क्रिया करूया आपण, बघूया पुढे काय. 900च्या 900 आहे असं येईल आपलं, चा म्हटल्यानंतर गुणाकाराचं चिन्ह, 30 आहे असं, आणि 30च्या पुढे किंवा 30च्या समोर टक्क्याचं चिन्ह आहे म्हणजेच भागिले 100 आहे. परत पुढे चा आहे म्हणजेच पुन्हा गुणाकाराचं चिन्ह आहे, पुन्हा 30 आहे, 30 लिहिलं आणि परत टक्केचं चिन्ह आहे, याचा अर्थ त्या 30च्या भागिले 100 आहे. बघा 900च्या 30%च्या 30% म्हणजे किती?
म्हणजे 900 आहे असं लिहिलं, त्याच्या ऐवजी गुणाकार लिहायचा आहे म्हणून गुणाकार लिहिलं, 30 आहे असं लिहिलं, टक्क्याचं चिन्ह असेल तर त्या संख्येला भागिले 100 असतं म्हणून लिहिलं, इथं पुन्हा चा आहे म्हणून इथं गुणाकाराचं चिन्ह लिहिलं, पुन्हा इथे 30% आहे म्हणून 30 लिहिलं आणि टक्के आहे म्हणून भागिले 100 लिहिलं. तर बघूया सोडवल्यानंतर काय येतं. बघा, ही एक शून्य, ही एक शून्य, दोन शून्य झाल्या, ही 3 आणि ही 4, म्हणजे छेदस्थानी असणाऱ्या संख्यांच्या एकूण 4 शून्य आहेत. छेदस्थानी असणाऱ्या ज्या संख्या आहेत त्यांच्या एकूण इथं 4 शून्य आहेत, त्या अंशस्थानी आपण 4 कॅन्सल करूया. मग 1 2 3 आणि 4, मग राहिलं काय बघा, हे 9 गुणिले हे 3 आणि गुणिले हे 3, म्हणजे काय येईल बघा, यांचा जर गुणाकार केला तर आपण 81 येईल. मग आपला हा पर्याय कुठे बघा इथे, तर 1 नंबरला आहे, म्हणजे आपलं उत्तर जे आहे ते 81, म्हणजेच 900च्या 30%च्या 30% म्हणजेच 81 होय. यानंतरचं उदाहरण आहे आपलं उदाहरण क्रमांक 3, एक्स चे 10% बरोबर 0.101 तर एक्स बरोबर किती? अशा प्रकारचा प्रश्न बऱ्याच वेळा अनेक स्पर्धा परीक्षांमध्ये विचारला गेलेला आहे. तर काय बघा, एक्स चे 10% बरोबर 0.101 तर एक्स बरोबर किती? आणि आपल्याला पर्याय दिले आहेत, याचा योग्य पर्याय आपल्याला शोधायचा आहे. बघूया हे कशा पद्धतीने उदाहरण सोडवता येईल आपल्याला आणि काय किंमत येईल. एक्स आहे असं लिहिलं, चे आपल्या नियमामध्ये काय सांगितलंय, चे म्हणजे गुणाकार, चे म्हणजे गुणाकार, चे, चा, ची आणि चा या 4 अक्षरांच्या ऐवजी काय घ्यायचं, गुणाकाराचं चिन्ह. परत काय 10 आहे आणि पुढे टक्के, टक्के म्हणजे त्या संख्येच्या छेदस्थानी 100 आहे, म्हणजे या संख्येच्या छेदस्थानी 100 आहे, बरोबर चिन्ह जसंच्या तसं. पुढे जी संख्या आहे ते लिहूया 0.101, 101. आता बरोबर चिन्हाच्या डाव्या बाजूला छेदस्थानी 100 आहे, इथं आपल्याला किंमत काढायची एक्स ची. हे छेदस्थानी असलेलं भागिले जे आहे ते जर या बाजूला पाठवलं म्हणजे पक्षांतर केलं तर ते इकडे गुणिले होतं, म्हणजेच काय राहील बघा या ठिकाणी अंश आहे असा एक्स गुणिले 10 बरोबर हे 0.101 गुणिले 100. आपल्याला किंमत काढायची एक्स ची, म्हणून एक्स आहे असा ठेवूया, हा इथं गुणिले 10 आहे, ह्या 10चं पक्षांतर करतोय म्हणजे गुणाकाराचं पक्षांतर हे भागाकारामध्ये होईल, म्हणजे काय बघा 0.101 गुणिले 100 भागिले 10. आता जे अंक किंवा ज्या संख्या कॅन्सल होतात त्या घालवू आपण, या एका शून्याला ही एक शून्य गेली, म्हणजेच काय राहिलं बघा आपल्याकडे पुढे 0.101 राहिलं आणि हे गुणिले 10 गुणिले 10. बघा जर या संख्येला जर आपण या संख्येला जर आपण 10ने भागलं असतं तर हे दशांश स्थळ एक घर इकडे आलं असतं, 10ने भागलं असतं तर आपण याला 10ने गुणतोय म्हणजे एक दशांश स्थळ पुढे जाईल, म्हणजेच काय येईल याचं उत्तर 1.01, 1.01 उत्तर येईल. आणि हा पर्याय आहे का बघा आपल्याकडे, तर आहे 2 नंबरचा पर्याय आहे. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर किंवा x ची किंमत ही 1.01 ही आहे. उदाहरण क्रमांक 4. उदाहरण क्रमांक 4 काय बघूया आपण. 800चे 12% म्हणजे 1000चे किती टक्के होय. बघा या ठिकाणी काय दिलंय, 800च्या नंतर चे शब्द आहे, 12च्या नंतर टक्केचा सिम्बॉल आहे, इथं म्हणजे आहे, परत 1000 दिले, 1000च्या नंतर चे दिले आणि किती टक्के होय असं विचारलं. किती आपल्याला काढायचं आहे, किती माहिती आहेत का आपल्याला माहित नाहीत, म्हणजे या कितीच्या ऐवजी आपण एक्स मानूया. या कितीच्या ऐवजी फक्त एक्स ठेवायचं आहे, बाकी जसं आहे तसं आपल्या नियमाप्रमाणे मांडणी करून घ्यायचे. बघूया काय होतंय. 800 चे म्हटल्यानंतर काय, गुणाकाराचं चिन्ह, गुणिले 12 आहे असं, आणि टक्के ज्या संख्येच्या समोर टक्के आलेला आहे त्या संख्येला काय असतं, भागिले 100 असतं. मग या 12ला भागिले 100 केलं काय आणि या दोघांच्या मध्ये गुणाकार ह्या सगळ्यांना 100 केलं काय, याचा अर्थ एक. बघा हा, ही आणि हे आणि किंवा म्हणजे, हा, ही, हे म्हणजे या चार पैकी कोणताही एक शब्द आला तर आपण बरोबर चिन्ह घ्यायचं आहे. चार पैकी कोणताही एक शब्द आला तर आपण बरोबर चिन्ह घ्यायचं आहे. म्हणजे आले आहे म्हणजे आपण बरोबर चिन्ह घेतलं. पुढे काय, 1000 आहे, 1000 लिहिलं आणि चे म्हणजे गुणिले, चे म्हणजे गुणिले, आणि कितीच्या ऐवजी आपल्याला काय घ्यायचं म्हणून सांगितलं मी, एक्स घ्यायचं, कारण माहित नाही ते आपल्याला काढायचं आहे. आणि त्याच्या पुढे टक्के आहे म्हणजे भागिले 100, म्हणजे भागिले 100. बघा ह्या एक्स ची किंमत काढायची आपल्याला, बाकीचं सगळं इकडे आणायचं म्हणजे काय येईल बघा, हे 800 गुणिले 12 हे भागिले 100 आणि हे भागिले याचं इकडे पक्षांतर करायचं आहे, म्हणजे अंशस्थानी अंक असलेला हा छेदस्थानी येईल आणि छेदस्थानी असलेला अंक हा अंशस्थानी जाईल, म्हणजेच हे असं होईल, इकडे 1000 होईल आणि हे अंशस्थानी जाईल 100 आणि इकडे फक्त राहील ते म्हणजे एक्स. बघा या ठिकाणी काय केलं आपण, एक्स ची किंमत काढायची आहे, म्हणजे छेदस्थानी असलेला अंक जो आहे तो बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला असेल तर तो डाव्या बाजूला येत असेल, त्यावेळी त्याचं पक्षांतर होईल म्हणजे तो अंशस्थानी येईल, आणि अंशस्थानी असलेला जो अंक आहे त्याचं पक्षांतर केलं उजव्या बाजूकडून डाव्या बाजूकडे तर तो अंशस्थानचा अंक हा छेदस्थानी येईल. अंशस्थानी 0 किती आहेत, 4 आहेत, छेदस्थानचे सुद्धा 4 जातील, मग 1 2 3 4, बघा 1 2 3 4 म्हणजे राहिलं काय फक्त अंशस्थानी 12 आणि छेदस्थानी 10 बरोबर एक्स आणि हा एक 8 आहे.
म्हणजे किती आलं? 8 गुणिले 12 भागिले 10. जिथे भाग जातो तिथे आपण भाग घालवूया. काय येईल बघा, 12 गुणिले 8, 12 8 96 भागिले 10 बरोबर एक्स आणि भागिले 10 आहे म्हणजेच काय होईल, हे एक दशांश तर फक्त द्यायचा या बाजूने सारून, म्हणजे 9.6 बरोबर एक्स, 9.6 बरोबर एक्स. बघा उदाहरण क्रमांक 5 आणि हे पाचव्या प्रकाराचं उदाहरण आहे. आतापर्यंत आपण 4 प्रकारची उदाहरणं बघितली, आता हे पाचव्या प्रकारचं उदाहरण आहे. अशा प्रकारचा प्रश्न अनेक परीक्षांमध्ये विचारला गेलेला आहे. या ठिकाणी बऱ्याच वेळा अंक बदलले आहेत आणि बाकी सगळं जसंच्या तसं असतं. काय बघा प्रश्न, एका संख्येच्या 20%चे 20% हे 200 आहेत तर ती संख्या सांगा. मग आता बघा ती संख्या आपल्याला विचारले म्हणजे ती संख्या आपण एक्स म्हणूया. ती संख्या कोणती म्हणूया? एक्स म्हणूया. मग आपल्याला माहिती आहे आपल्या नियमाप्रमाणे जाऊया. बघूया काय, 20% एक संख्या आहे, कोणती संख्या आहे? समजा ती संख्या कोणती आहे? एक्स आहे आणि त्या एक्सच्या 20%चे 20% हे किती आहेत? 200 आहे. बघा मग ती संख्या म्हणजे आपली एक्स आहे. ह्या एक्सच्या 20 हे 20 लिहिलं आणि टक्के याचा अर्थ भागिले 100, याचा अर्थ भागिले 100. पुन्हा चे आलं म्हणजे काय करायचं बघा, गुणाकार. इथं बघा एक संख्या घेतली एक्स, चे आलं म्हणून गुणाकाराचं चिन्ह, चे आलं म्हणून पुन्हा 20 आहे असं, टक्के आलं म्हणून भागिले 100, चे आलं म्हणून पुन्हा गुणाकार आणि 20 आहे म्हणून पुन्हा 20 आणि भागिले 100, कारण इथे टक्क्याचं चिन्ह आलं आहे. आणि हे आलं बघा आपल्याला माहित आहे काय, हा ही आणि हे आणि म्हणजे हे चार शब्द आले तर आपण बरोबर चिन्ह घेतो, म्हणून बरोबर किती आहेत आपले 200 आहेत. बरोबर किती आहेत आपले 200 आहेत. हे नंतर 200 म्हणजे ह्याच्याऐवजी आपण बरोबर चिन्ह वापरलं आणि इथं काय येईल मग आपले 200 येतील. किती येतील? 200 येतील. इथे 200. आता हे सोडवूया आपण. काय होईल बघा, फक्त x ची किंमत ठेवायची, बाकी सगळं त्या बाजूला पाठवायचं. काय होईल बघा, हे x गुणिले 20 आणि गुणिले 20 आहे असं ठेवा, बाकी सगळं तिकडे पाठवू. 200 हे गुणिले 100, हे भागिले होते इकडे गुणिले आलं, हेही गुणिले होतं इकडे भागिले होतं इकडे गुणिले 100, पुन्हा हे 20 आणि 20 तिकडे पाठवायचं आहे, म्हणजे काय होईल बघा, 200 गुणिले 100 गुणिले 100 भागिले हे काय येईल, डायरेक्ट इकडे आपण गुणाकार करू 400, म्हणजे जिथे भाग जातो तिथे आपण भाग घालूया. काय बघा, 200 के 200, 200 दोन्ही 400 आलं, परत हे बे के बे आणि इथं आलं 50, म्हणजे 50 गुणिले 100 म्हणजेच आलं आपल्याकडे 5000, म्हणजेच x बरोबर 5000. म्हणजेच तर ती संख्या कोणती असणार आपली 5000 ही संख्या असणार आहे. म्हणजे एका संख्येच्या 20%चे 20% हे जर 200 आहेत तर ती संख्या ही आपली 5000 असणार आहे.
अशा पद्धतीने एकूण 5 उदाहरणं आपण बघितलेली आहेत. या 5 उदाहरणाच्या बाहेर टक्केवारीचं काहीही येऊ शकत नाही. याच्या बाहेर याच प्रकारातली जी उदाहरणं असतात तीच ती पुन्हा पुन्हा परीक्षेला रिपीट होतात. प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये या प्रकारचं एक ना एक तरी एक्झाम्पल विचारलं जातं.